विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने pankaja munde यांचा चेहरा म्हणून महाराष्ट्रभर फिरवायचा आणि त्यातून यश संपादन करण्याच्या अनुषंगाने देखील भाजपचा प्रयत्न असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. पण मुंडे समर्थक आणि बीडमधील जी भाजप आहे या भाजपाकडून फक्त पंकजाताईला आमदारकीच नाही तर त्यांना कॅबिनेट मंत्रिपदा करा अशी देखील मागणी केली जाते. माझ्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल, उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म परत माघारी घेण्याचा, मात्र आता ही निवडणूक आहे, पंकजाताई आमदार देखील होतील, काय अपेक्षा असतील पक्षाने आणखी कशा पद्धतीने पंकजाताईच्या बाबतीत पुनर्वसनाचा विचार केला गेला पाहिजे?
खरोखरच भारतीय जनता पार्टीने जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि पंकजाताईला राज्याच्या विधान परिषदेवरती या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह या ठिकाणी संचारलेला आहे. आपल्याला माहिती आहे, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या राज्यामध्ये आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा वारसा पंकजाताई या ठिकाणी चालवतात आणि कार्यकर्त्यामध्ये लोकसभेला जो त्यांचा पराभव कमी मताने झाला तो पराभव अत्यंत जिवारी लागलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काही कार्यकर्त्यांनी आत्महत्या देखील केलेल्या आहेत आणि मग कुठंतरी ताईंचं पुनर्वसन झालं पाहिजे हे प्रत्येकाला या ठिकाणी वाटत होतं. आता विधान परिषदेवरती ते आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहेत, परंतु त्याच्यावर न थांबता पक्षाने त्यांना मोठी जिम्मेदारी त्या ठिकाणी दिली पाहिजे, राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांना घेणं गरजेचं आहे. म्हणून कार्यकर्त्यांची भावना आहे की ताईंना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांना त्या ठिकाणी घेतलं पाहिजे अशी कार्यकर्त्यांची या ठिकाणी भावना आहे.
मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर पाहिलं तर भाजपचा चेहरा आणि विशेष म्हणजे सर्वसमावेशक चेहरा, पण पंकजाताईला जर संपूर्ण महाराष्ट्रभर चेहरा म्हणून फिरवलं गेलं तर फायदा होईल भाजपला?
100%, कारण की राज्यामध्ये 25 ते 30 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की ताईंची सभा झाल्यानंतर किंवा ताई तिथं गेल्यानंतर त्या उमेदवाराला त्याचा फायदा होतो. त्यांना मानणारा एक वर्ग आहे मोठ्या प्रमाणात आणि त्या ठिकाणी तो उमेदवार त्या ठिकाणी त्यांची सभा झाल्याशिवाय मी विनिंग होत नाही अशी उमेदवाराची भावना असते, म्हणून त्या ठिकाणी त्यांना मानणारा एक वर्ग आहे. नक्कीच त्याचा फायदा मराठवाड्यासह संपूर्ण राज्यामध्ये ताईंना त्या ठिकाणी मंत्री केल्यानंतर त्याचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
मात्र आता महाविकास आघाडीकडून तशी पायाभरणी देखील केली जाते आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून देखील पुढे काढलं जातं, त्यांच्याकडून अनेक चर्चा देखील केल्या जातात. तसं जर महाराष्ट्रामध्ये जर पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून जर पंकजाताईंचा चेहरा घेतला आणि जर महाराष्ट्रभर फिरवलं गेलं तर फायदा होऊ शकतो का? नेमकं कसं चित्र असू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
100%, कारण की पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून जर पुढे पक्षाने या ठिकाणी संधी दिली तर खरोखरच त्याचा फायदा पक्षाला या ठिकाणी होणार आहे. कारण की आता लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने पक्षाची या ठिकाणी पिछेहाट झालेली आहे त्याला जर पुढे दुरुस्त करायचं असेल तर पंकजाताईला राज्याचं नेतृत्व त्यांच्याकडे त्या ठिकाणी दिलं पाहिजे. राज्याचं सध्या उपमुख्यमंत्रीपद जरी त्यांना या ठिकाणी दिलं तरी त्याचा फायदाच पक्षासाठी आणि महायुतीसाठी नक्की झाल्याशिवाय राहणार.
मात्र या अनुषंगाने तुम्ही मागणी कराल का पक्षश्रेष्ठीकडे की चेहरा जो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पंकजाताईला दिलं गेलं पाहिजे असं मागणी कराल का?
भविष्यामध्ये पक्षांनी कुणाच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्यात हा विषय वेगळा आहे, परंतु आता या ठिकाणी जर त्यांना उपमुख्यमंत्री पदाची जरी संधी आता विधानसभेच्या पूर्वी दिली तर नक्कीच त्याला पक्षाला त्याचा फायदा नक्की झाल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या मधील जो पराभव आहे त्या पराभवाची दरी या विधानसभा निवडणुकीत ताई जर चेहरा म्हणून आल्या तर भरून निघू शकते का?
100% निघू शकते, कारण की ताईंचा चेहरा संपूर्ण राज्यामध्ये त्यांना मानणारा एक वर्ग आहे आणि त्यांचे जे समर्थक आहेत आणि विशेषतः या ठिकाणी जो नाराज वर्ग आहे तो या ठिकाणी या महायुतीकडं पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदलल आणि नक्कीच ताईमुळं नक्कीच या राज्याला एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळणार आहे.
आपण पाहतो अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जातात. काय सांगाल नेमकं ताईंना कशा पद्धतीनं पुनर्वसन तर केलं गेलं, मात्र पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या संदर्भात देखील चर्चा केली जाते, काय वाटतं तुम्हाला, काय बीडकर म्हणून?
ताईंना जर का पहिली महिला मुख्यमंत्री केली तर नक्कीच बीड जिल्ह्यात आणि बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा ह्याचा त्याचा सगळ्याचा फायदा 100% होईल आणि पक्षाला देखील फायदा होईल.
नेमकं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सगळे हे प्रयत्न चालू आहेत, भाजप त्या अनुषंगाने प्रयत्न देखील करत आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जी चर्चा चालू आहे चेहरा कुणाचा, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कुणाला फिरवायचा, तसं भाजप आणि महायुतीमध्ये तशी चर्चा झाली आणि पंकजाताईचा चेहरा आला तर काय वाटतं, काय बदल असेल, काय परिणाम होतील आणि बीड जिल्ह्याचा विकास असेल, राज्यातील निर्णय असेल, कसे होऊ शकतात?
सन्माननीय पंकजाताई मुंडे सत्तेमध्ये असणं फार आवश्यक आहे. त्यांच्याकडं फार मोठा अनुभव आहे. त्या ज्यावेळेस बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या त्यावेळेस त्यांनी जे विकासाचं जे काम केलेलं आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये पॅटर्न तयार झालेलं आहे. आज जे विम्याचा पॅटर्न आहे, बीड पॅटर्न म्हणून जो संबोधला जातो, ज्याचं अनुकरण आज राज्य सरकारने केलं, हे पंकजाताईंची देण आहे. म्हणजे पंकजाताईंनी शेतकऱ्याच्या हितासाठी पीक विम्याचा फार मोठा उपयोग करून दिलेला आहे. विकासाची दृष्टी त्यांच्याकडे आहे, निधी आणण्याची धडाडी आहे. आज ताई सत्तेत नाहीत 5 वर्ष, तर बीड जिल्ह्याला काय मिळालं तर एका अर्थाने शून्य मिळालं. ठीक आहे, निधी आला पण तो ठराविक भागासाठी आला आणि जो काही निधी भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना जिल्ह्यात निधी आला, पण त्याला भारतीय जनता पार्टीचं टोकन नाही ना. जे काही विरोधातले लोक आहेत, ज्यांनी कधी आयुष्यात भारतीय जनता पार्टीचं नाव केलं नाही, अशा लोकांनी तो निधी आणला आणि तो खर्च केला, पण मग इथं भारतीय जनता पार्टीचं नाव निघलं नाही ना. जर पंकजाताई सत्तेमध्ये असतील तर त्यांच्यामार्फत निधी या बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील आणि त्यांच्या रूपानं भारतीय जनता पार्टीला मताची शिदोरी मिळू शकते ना, आणि विकासही समतोलपणाने होऊ शकतो. त्यामुळं ताई सत्तेमध्ये असणं ही काळाची गरज आहे.
मात्र आपण जर पाहिलं तर पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून आता महाविकास आघाडी करून सुप्रिया सुळे यांच्या नावाची देखील चर्चा केली जाते. तुम्हाला असं वाटतंय महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून पंकजाताईचं नाव यावं आणि आलं तर काय परिणाम होऊ शकतो?
सुप्रिया सुळे आणि पंकजाताईंची तुलना केली तर 100% पंकजाताई ह्या मुख्यमंत्रीपदाची धुरा चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात, कारण त्यांच्याकडे एक समाजाची दृष्टी आहे, विकासाची दृष्टी आहे, समतोलपणा आहे आणि ते आम्हाला विश्वास आहे की ते गांभीर्याने या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी पार पाडू शकतात आणि सर्व समाजाला न्याय देण्याची क्षमता आणि व्यक्तिमत्वामध्ये गुण आहेत त्यांच्या, त्यामुळे त्यांना संधी मिळाली तर बीडकरांना नक्कीच आनंद होईल.
तुम्ही मागणी कराल पक्षाकडे?
आम्हाला जर पक्षाने विचारलं तर आम्ही नक्की सांगू ना, का नाही सांगणार?
आपण पाहतो बीडकरांच्या प्रतिक्रियात. काय वाटतं तुम्हाला, पंकजाताई पहिली महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री झाल्या पाहिजे?
हो.
काय परिणाम होईल, काय फायदा होऊ शकतो बीडकरांना?
परिणाम असा आहे, आजही 15 वर्ष माग गेलेलं आहे.
लोकसभेच्या अनुषंगाने जो जय पराभव हे जे हे राजकारणातले विषय असतात, मात्र पंकजाताई या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार आहेत, राजकीय वारसदार आणि त्यांच्या ह्याच्या देखील वारसदार आहेत. नेमकं त्यांच्या अनुभवाचा राज्याला फायदा होऊ शकतो का आणि त्या जर मुख्यमंत्रीपदाचा भाजपनं चेहरा म्हणून त्यांना पुढे आणलं तर नेमकं काय भाजपला फायदा होऊ शकतो का? आता सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, भाजपच्या असेल महाविकास आघाडी, महायुती, लोकसभेमधील परिणाम सगळ्यांच्या समोर आहेत, काय फायदा होऊ शकतो, काय परिणाम होऊ शकतो?
पंकजाताई हे सर्वसमावेशक नेतृत्व आहे. 18 पगड जातींना घेऊन चालणारं हा असं हे नेतृत्व आहे महाराष्ट्राचं. आणि पंकजाताईंना जर महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पदावर जर बसवलं तर महाराष्ट्राचा संपूर्णपणे विकास होणार आहे आणि याच्यात कुणी शंका घेऊ शकत नाही.
मात्र या अगोदर देखील मनातली मुख्यमंत्री म्हणून अशी बरीच वक्तव्य झाली, चर्चा झाली, त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, बरंच काय झालं गेलं. मात्र पक्षाकडून तुम्ही तशी मागणी कराल का आणि तशी जर मागणी झाली तर नेमका परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीत काय होईल?
तुमचं बरोबर आहे, आरोप प्रत्यारोप हे होत असतात, पण पंकजताईने असं कधी सांगितलं नाही की मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होईल म्हणून. हे लोकांची भावना आहे, हे जनसामान्यांची भावना आहे की लोकांना असं वाटतं की पंकजाताई ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री व्हाव्यात म्हणून. आणि हे लोकांची भावना याच्यासाठी आहे की पंकजाताई ह्या सर्वसमावेशक नेतृत्व आहे, कारण सगळ्यांना धरून चालणारं नेतृत्व आहे हे.
आपण पाहिलं या प्रतिक्रिया आहेत. मी परत शेवटी जिल्हाध्यक्ष भाजपचे जे राजेंद्र मस्के आहेत त्यांच्याकडे जाणार आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री म्हणून पद देखील भूषवलं होतं. 1995च्या दशकामध्ये महायुती सरकार आल्यानंतर निर्णय देखील अत्यंत महत्त्वाचे होते त्या कालावधीमध्ये, अंडरवर्ल्ड नष्ट करण्याच्या अनुषंगाने घेतले गेले निर्णय. त्याच पद्धतीने पंकजाताईंचे देखील ग्रामविकास मंत्री असताना काही निर्णय घेतले गेले होते आणि जर यदा कदाचित त्यांच्याकडे जर मुख्यमंत्री पदाची धुरा मिळाली तर हे त्यांचा जो अनुभव आहे, राजकीय अनुभव, त्याचबरोबर लोकनेत्यांची जी राजकीय परंपरा, वारसा जो आहे त्याचा फायदा होऊ शकतो आणि तो कशा पद्धतीने होऊ शकतो?
आपल्या राज्याचे <clears throat> विरोधी पक्षनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब जेव्हापासून झाले तेव्हापासून खऱ्या अर्थानं वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. त्याच्यानंतर युतीचं सरकार राज्यामध्ये आलं आणि उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्यांच्यावरती आली, गृह खातं त्यांच्याकडे होतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे राज्यातलं जे दहशत वाद जे होता तो कमी करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि चांगले चांगले गुंडांना या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी मुंबईसारख्या ठिकाणी केलं. म्हणून त्यांनी जो प्रशासनातला त्यांचा जो अनुभव आहे तो संपूर्ण राज्याला माहिती आहे. आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे खरोखर वंचितासाठी, पीडितासाठी काम करणारा नेता म्हणून आजही त्यांचं नाव, ते हयात नाही परंतु आजही लोक त्यांचं नाव घेत आहेत आणि त्यांचाच वारसा घेऊन पंकजाताई काम करतायत. मागच्या सरकारमध्ये त्यांनी जे 5 वर्षे काम केलेलं आहे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. ते ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या योजना, महिला व बालकल्याण विभाग त्यांच्याकडे होता, त्यांनी प्रभावीपणे त्यांचा जो विभाग आहे ते चालवण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्या विभागाच्या मार्फत वेगवेगळ्या योजना सामान्य माणसासाठी त्यांनी राबवल्या. जलयुक्त शिवारासारखी योजना आपल्याला माहिती आहे, त्या योजना एवढी प्रभावीपणे त्यांनी त्यांच्याकडे खाता असताना राबवली की त्याचा फायदा आजही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. जे पावसाचं पाणी पडतंय ते आपल्या भागामध्ये ते अडवलं पाहिजे आणि त्याचा फायदा माझ्या दुष्काळ भागातील
कायमस्वरूपी दुष्काळ मुक्तीसाठी तो महत्त्वाचा निर्णय होता. जलयुक्त शिवार योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना होती. त्या योजनेचा फायदा देखील आज शेतकऱ्यांना होताना पाहायला मिळतोय. मात्र मला दुसरा प्रश्न पुढचा विचारायचा आणि शेवटचा प्रश्न असेल, भाजप तळागाळामध्ये घेऊन जाण्यासाठी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे योगदान आहे असं मान्य केलं जातं आणि सगळं प्रत्येकजण मान्य करतो. मात्र 5 वर्षाच्या पंकजाताईंचा 19मध्ये पराभव झाला आणि त्यानंतर त्यांना वंचित ठेवलं गेलं. त्यावेळेस भाजपला पंकजाताईंची आणि मुंडे कुटुंबाची आठवण झाली नाही का? आणि जर आता झालेली असेल आणि जर पंकजाताई आता या लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेमध्ये ती उणीव भरून काढण्याच्या अनुषंगाने भाजपनं कशा पद्धतीने सक्षम जबाबदारी दिली गेली पाहिजे आणि ते करण्यासाठी तुम्ही सगळेजण भाजप पदाधिकारी कसे प्रयत्न करणार आहेत?
नक्कीच आहे, कारण की पार्टीकडून पक्षाकडून जो विलंब या ठिकाणी झालेला आहे पंकजाताईचं पुनर्वसन करण्यासाठी, त्याचं नुकसान पक्षालाच या ठिकाणी झालेलं आहे. आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की पक्ष बॅकफुटवरती आलेला आहे, ती वस्तुस्थिती आहे. परंतु पंकजाताईच्या काळामध्ये झालेले कामं आणि ते असलेलं सर्व समावेश जे चेहरा आहे ते त्यांच्याकडे पाहिलं जातं. कधी त्यांनी जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी केलेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी केलेले कामं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेत, म्हणून त्यांना त्या ठिकाणी संधी नक्कीच दिली पाहिजे. कारण की आता जर मागच्या गोष्टी जर पुढे आणायच्या नसतील तर या ठिकाणी त्यांना मोठी संधी देणं गरजेचं आहे. आज विधान परिषदेवरती त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती म्हणजे पक्षाने त्यांना संधी दिलेली आहे, परंतु त्याच्यावर न थांबता त्यांना मंत्रिमंडळामध्ये चांगलं स्थान त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं हे जे सगळा जे विषय आहे, जो लोकसभेला आपण बॅकफुटवरती गेलो त्याच्यामध्ये सुधारणा झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभर पंकजाताईचा चेहरा म्हणून फिरवलं गेलं पाहिजे का आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीने पाहायला मिळेल आणि किती जागा निवडून येऊ शकतात?
100% राज्यामध्ये त्यांना संधी देऊन त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये मागच्या वेळेस जशी यात्रा त्यांनी मागं काढली होती, अगदी त्या संघर्ष यात्रा, अगदी त्याच पद्धतीची यात्रा ताईच्या माध्यमातून राज्यभर काढली पाहिजे आणि परत एकदा समाजामध्ये ताईंचा चेहरा नेणं अत्यंत गरजेचं आहे.
संघर्ष यात्रा, पण तो मुख्यमंत्री म्हणून नेला पाहिजे.
आता ते मुख्यमंत्री पदाचा जो विषय आहे तो महायुतीचं हे सरकार आहे, त्याच्यामध्ये कोण मुख्यमंत्री होणार आहे काय हे तीन पक्षाचे नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब
पण तुम्हाला काय वाटतंय पंकजाताई समर्थक म्हणून?
पंकजाताईंना या ठिकाणी संधी दिली पाहिजे आणि त्यांचा चेहरा नेतृत्व म्हणून पुढे आणला पाहिजे, हे मला या ठिकाणी वाटतंय, ते नक्की झालं पाहिजे अशी माझी भावना आहे.
आपण पाहतोय भाजपचे पदाधिकारी आणि विशेष म्हणजे पंकजा मुंडे समर्थक यांच्याकडून भावना व्यक्त केली जाते की लोकसभा निवडणुकीतील जो पराभव झाला तो पराभव भरून काढायचा असेल आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जर भाजप आणि महायुतीला जर घवघवीत यश मिळवायचं असेल तर पंकजा मुंडे यांचा चेहरा घेऊन महाराष्ट्रभर त्यांना फिरवलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर सत्तेमधली महत्त्वाची जबाबदारी कॅबिनेट मंत्रीच नाही तर उपमुख्यमंत्री पदापर्यंत जबाबदारी दिली गेली पाहिजे अशी देखील भावना व्यक्त केली जाते. त्याचबरोबर जर राज्याच्या पहिला महिला मुख्यमंत्री म्हणून पंकजा मुंडे यांचं जर नाव समोर येत असेल तर अतिशय आनंद बीडकरांना होईल आणि त्याचा परिणाम देखील विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल आणि परिणामी भाजप महायुतीचं सरकार येईल अशा भावना देखील बीडमधील भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्यात. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, News18 Lokmat, Beed. Munde.